माऊलींची पालखी बरडमध्ये जेव्हा येते तेव्हा पालखी तळाजवळ एक मोठा बाजार भरतो. इथं मोठं आकर्षण असतात ती म्हणजे खमंग, रुचकर आणि तिखट गोड अशी पदार्थांची दुकानं. या दुकानदारांसोबत चर्चा केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
आपण माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आहोत आणि आज पालखी सोहळा हा बरडमध्ये आहे. आजपर्यंत आपण खूप गप्पा मारल्या, अध्यात्माविषयी बोललो, संतांविषयी बोललो, वैष्णवांविषयी बोललो. आता आपण थोडंसं खाणेसुमारीबद्दल बोलूया. मी आता या मार्केटमध्ये आहे बरडच्या आणि तुम्ही बघताय सातारामधला हा एक भाग आहे आणि सातारा जसं इतर गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे तसं अशा खाणेसुमारीसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. नमस्कार काका, माऊली कुठून आलात?
सातारा कोरेगाव.
गोरेगावमधून. काय काय आहे आता तुमच्या स्टॉलवरती?
आता सर्व सातारा प्रसिद्ध कंदी पेढे आहेत.
कंदीपेढे दाखवा बघू आमच्या प्रेक्षकांना.
हो, दाखवतो कंदी पेढे आहेत.
कंदीपेढे, कंदीपेढे हा सगळ्यांच्या आवडीचा भाग आहे बघा. कंदीपेढे काय आता भाव आहे कंदीपेढ्यांचा?
आता 120 रुपये पाव आहे.
120 रुपये पाव किलो. बरं, तर हे कंदीपेढे साताऱ्याचे खूप प्रसिद्ध असणारे लाडू, बुंदीचा लाडू आहे आणि हा खूप लोक इथं आवडीने खातात. हे तुमच्या स्टॉलचं आहे का?
हा.
हां, तुम्ही कुठून आलात? तुमचं नाव सांगा.
कोरेगाववरून आलो आहे.
नाव सांगा तुमचं.
नडे.
नडे.
हा.
नडे आहेत आणि ते गोरेगाववरनं आलेत आणि त्यांच्या स्टॉलवरती हे लाडू आपल्याला दिसत आहेत. हा खाजा आहे ना?
गोडी शेवई.
आ, गोडी शेव.
गोडी शेवई.
अच्छा अच्छा अच्छा. आता ह्याला कोकणामध्ये खाजा म्हणतात बरं का, आणि हे आता इथे ह्याला गोडी शेव म्हणतात. आणि हे पण मग ह्याला हा कलर दिलाय का तुम्ही? काय हे?
हा पण गोडी शेवई.
हे पण गोडी शेवच आहे. अच्छा, फक्त ह्याला कलर दिलाय. ही कसली आहे? ही साखरेची आहे. ही साखरेची आहे. याचा काय भाव असतो? हे किती ग्रॅमचं आहे?
50ला पावशेर, एक पावशेर आहे.
पावशेर. अच्छा, म्हणजे पाव किलो बरं का, पावशेर. आणि हे पण तेवढंच आहे.
गुळाचा आहे.
हे गुळाचं आहे. अच्छा, आणि ह्याची काय किंमत आहे? 50 रुपये. बरं, अजून आपण बघूया आता यांच्या स्टॉलवरती काय आहे. हे म्हैसूर आहे आणि हा म्हैसूर हा खास बघा, आपण ग्रामीण भागामध्ये जेव्हा येतो तेव्हा थोडंसं या ज्या गोष्टी आहेत त्या फार काळजीपूर्वक शहरांच्या तुलनेमध्ये होतात. काका नाव सांगा तुमचं.
प्रभाकर शंकर नडे.
नडे. तुम्ही पण नडे, ते तुमचे भाऊ आहेत का?
कोरेगावचं आहे.
बरं बरं बरं. काय स्टॉलवर सगळ्यात जास्त संपतं?
गोडीशेव, फरसाणा, चिरमुरे, पेढे.
हां, फरसाण दाखवा बरं जरा. हे तुमचं सातारी फरसाण काहीतरी जरा वेगळं दिसतंय. एका ह्याच्यामध्ये दाखवा बरं, या ह्याच्यामध्ये किंवा असं काहीतरी घेऊन. हां, हे बघा, हे फरसाण आहे आणि ही पिशवी फरसाणची. Thank you काका. तर हे थोडेसे वेगळं पण आहे. हे काहीतरी एक वेगळं दिसतंय. हे काय आहे?
रेवडी, रेवडी.
रेवडी.
रेवडी, रेवडी, रेवडी आहे ही. आणि या काय किंमत असते या रेवडीची? 50ला. बरं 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 बरं. अशा ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. हे इथे साबुदाणा हे चिवडा, साबुदाणा चिवडा, हा साबुदाणा चिवडा आहे. खरं जर तुम्ही बघाल तर हे सगळं जे साहित्य आहे, हे वारकऱ्यांसाठी, म्हणजे उपवास असतो बऱ्याच वारकऱ्यांचा, त्यांना खाता पिता येत नाही. तुम्ही साधारणतः किती, म्हणजे इथले स्थानिक नाही आहेत ना?
कोरेगाव, कोरेगाव.
कोरेगाव. मग तुम्ही कसं इथलं सगळं नियोजन करता?
गाड्या आहेत आमच्यापाशी, गाड्या आहेत मला.
कधी येता मग इथे? कारण आज मुक्काम आहे.
काल आलो इथं आम्ही,
काल आला. आणि आता किती किती तारखेपर्यंत ते आज?
उद्या जाणार लगेच एका दिवसाचा कार्यक्रम असतो ह्यो.
अच्छा, एका दिवसाचाच कार्यक्रम असतो. बरं बरं. <laughs> हलायचं एका दिवसात ते इथून सगळे.
चालतो पुढच्या टप्प्यावर.
तुमचे स्वतःची काही शॉप्स वगैरे असतात साताऱ्यामध्ये का काय?
कोरेगाव दुकान आहे आमचं.
कोरेगावचं दुकान आहे त्यांचं आणि तिथून ते सगळेजण आलेले आहेत. अजून चुरमुरे, चुरमुरे हा एक म्हणजे तुम्हाला आता बघायला मिळेल. हे बघा, हे चुरमुरे आहेत आणि त्याला लाह्या पण म्हणतात ना? हां, याला लाह्या पण म्हणतात. <coughs> अनेक जण या भुकेच्या वेळेला तोंडात टाकायला, चघळायला बरं पडतं. तुमचं नाव सांगा.
भावलिंगे म्हसवड.
अच्छा, कुठून आलात? म्हसवड. बरं, काय काय आहे तुमच्या स्टॉलवरती वेगळं?
सगळं आहे. भजी आहे, जिले.
हा एक वेगळा चिवडा दिसतोय कुठला तरी. हा एक कुठला तरी वेगळा पोह्याचा चिवडा बघूया. कसा किलो आहे तो पोह्याचा चिवडा? 200 रुपयाला किलो आहे. बरं बरं बरं. आता हे जे भाव असतात हे शहरांसारखेच तुम्ही ठेवता की वारीसारखी म्हणून काही कमी जास्त त्याच्यामध्ये असतं? नेहमीचेच दर असतात. हा साताऱ्याचा आणखीन एक महत्त्वाचा पदार्थ बरं का, खाजा, बालुशा, काय बालुशी, बालुशी. अच्छा, खाजा वेगळा असतो, राईट. बालुशी याची काय किंमत असते? 50ला पावशेर हे पण. बरं बरं बरं. खूप छान पदार्थ. आणि असे हे सगळे जर तुम्ही सगळे पदार्थ बघितले तर याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. बाहेरून येणारी जी लोकं असतात ते अत्यंत आवडीनं हे सगळं घेऊन प्रसाद म्हणून, हां हे महत्त्वाचं आहे, प्रसाद म्हणून या सगळ्या गोष्टींची खरेदी होते आणि प्रसाद म्हणून हे घरी लोकं आपापल्या घेऊन जातात. साताराहून काय आणलं असं जेव्हा विचारलं जातं तेव्हा अगदी आनंदाने ही सगळी मंडळी सांगतात, कंदी पेढे आणले, मग खाजा आणला, बालुशा आणला किंवा म्हैसूर आणला असं सांगितलं जातं आणि खूप आनंदाने या सगळ्या गोष्टी खाल्ल्या जातात.